नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, नेपाळमध्ये उद्रेक झाला, नेपाळमध्ये आंदोलन करण्यात आलं, नेपाळमध्ये क्रांती घडली, आपल्या सर्वांनाच माहीत आहे. परंतु तेथील क्रांतीचा चेहरा किंवा त्या ठिकाणी जे उद्रेक झाला त्याचा जो चेहरा आहे मित्रांनो, त्या ठिकाणी जे परिवर्तन घडविण्यात आलं, सरकार जे उलथून टाकण्यात आलं, त्याचा चेहरा दुसरं तिसरं कोणी नसून एक बौद्ध तरुण होता. तर त्या ठिकाणी नेमकं असं काय घडलं की बौद्ध तरुणाला समोर येऊन त्या ठिकाणी असं कृत्य करावं लागलं, जेणेकरून त्या ठिकाणी असणारी सत्ता उथळून लावावं लागली किंवा त्या ठिकाणी क्रांती घडवत परिवर्तन घडवावं लागलं. संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी नेपाळमध्ये जे मोठ्या प्रमाणात आंदोलन झालं, त्या आंदोलन जे होतं मोठ्या प्रमाणात क्रांती घडली, परिवर्तन घडलं. त्या ठिकाणी असणारे तरुण रस्त्यावरती उतरले आणि सोशल मीडियावर त्यासोबत आपल्या इकडच्या प्रस्थापित मीडियाने आपल्याला काय सांगितलं तर त्या ठिकाणी जी क्रांती घडली किंवा त्या ठिकाणी जे आंदोलन घडलं ते आंदोलन यामुळं घडलं कारण त्या ठिकाणी जे घडत होतं त्या ठिकाणी यूट्यूब, फेसबुक यासारख्या गोष्टी बॅन करण्यात आल्या होत्या आणि त्यामुळे त्या ठिकाणी आंदोलन उपोषण करण्यात आलं. परंतु मित्रांनो, त्यामागचं खरं कारण असं होतं की आता सोशल मीडियावरती अनेक आर्टिकल व्हायरल होताना दिसत आहे. त्यातील काही आर्टिकलचं म्हणणं असं आहे की नेपाळमध्ये जातीवादी सरकार आलेलं होतं, त्या ठिकाणी जातीय भेदभाव करायला सुरुवात झाली होती आणि त्याचसोबत त्या ठिकाणी भ्रष्टाचार देखील मोठ्या प्रमाणात होत होता. भ्रष्टाचार इतक्या मोठ्या प्रमाणात होत होता की त्या ठिकाणी असणारे जे नेत्यांचे लेकरं होते ते अमेरिका, लंडन सारख्या देशांमध्ये शिकायला जात होते आणि त्या ठिकाणी असणारा जो तरुण होता, गरिबांचे लेकरं होते किंवा मागासवर्गीय प्रवर्गात येणारे जे काय लोक असतील किंवा का सरळ सरळ वेगळ्या जातीचे जे लोक होते त्या लोकांना जे टार्गेट केलं जात होतं, त्यांचं शिक्षण वगैरे या गोष्टी त्यांना मिळू दिल्या जात नव्हत्या. या गोष्टी सोशल मीडियामार्फत तरुणांना समजायला लागल्या, त्यामुळे सोशल मीडियावरती देखील बॅन करण्याचं काम त्या ठिकाणी सरकारने केलं आणि या संपूर्ण प्रकरणामुळे नेपाळमधील तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात चिडलेला होता, रागावलेला होता आणि त्यातच एक बौद्ध तरुण समोर येतो आणि तो त्या ठिकाणी क्रांती घडवतो. तो बौद्ध तरुण समोर आला, त्याने त्या ठिकाणी क्रांती घडविली. फक्त क्रांतीच नाही घडविली तर त्या ठिकाणी त्याने जे आहे त्या आंदोलनाचा, उपोषणाचा, त्या मोर्चाचा तो एक चेहरा देखील बनला आणि त्यामुळे त्या ठिकाणी असणारं ते आंदोलन मोठ्या प्रमाणात पेटलं आणि क्रांती केली. नेपाळचं जे जन आंदोलन होतं मित्रांनो, त्या ठिकाणी असणारे तिबेटी बौद्ध क्रांतिकारी सुदान गुरुंग हा जो होता मित्रांनो, यांनी त्याचं प-, हे केलं होतं. त्या ठिकाणी सुदान गुरुंग हे जो आहे तिबेटचा बौद्ध आहे आणि त्यांनी ब्राह्मणवादी सरकारला जे आहे त्या ठिकाणी लढा दिला आणि त्या ठिकाणी आंदोलनामध्ये लढा देत त्या ठिकाणी असणाऱ्या जातीयवादी सरकारला त्या ठिकाणी खाली पाडलेलं आहे. त्या ठिकाणी जे सरकार होतं ते जातीवादी सरकार होतं असं सांगितलं जात होतं आणि या गोष्टी ज्या आहेत त्या ठिकाणी असणाऱ्या इतर जातीच्या लोकांवरती अन्याय अत्याचार करणं किंवा त्यांच्या विरोधातील कायदे कानून आणणं अशा अनेक गोष्टी घडू लागल्या होत्या असं बोललं जातंय. आणि त्यामुळे त्या ठिकाणी जो आहे बौद्ध तरुण जो होता त्याने त्या ठिकाणी आंदोलन उपस्थित केलं आणि त्या ठिकाणी त्याने जे आहे त्या ठिकाणी असणाऱ्या गोष्टींवरती म्हणजेच ज्या गोष्टींमुळे सत्य बाहेर येत होता अशा गोष्टी सरकारकडनं बंद केल्या जात होत्या, त्यामुळे तो समोर आला आणि त्यांनी थेट त्या ठिकाणी समोर येत आंदोलन केलं. आणि ज्या व्यक्तीने आंदोलन केलं त्याचं नाव आहे सुदान गुरुंग आणि हा जो होता मित्रांनो एक बौद्ध तरुण होता आणि त्या ठिकाणी त्याने मोठ्या प्रमाणात क्रांती घडवून आणली. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.